थंडी वाजायला लागली म्हणून ती पण आता घरात घरी गेलीत. आणि तुम्ही बघू शकता, आणि तुम्ही बघू शकता इकडे मस्त सगळ्यांनी फाटी म्हणजे मस्त रचून ठेवलेले आहेत. आणि आणि ती मस्त इकडे भिजतात. हा. आणि ते तिकडे एक पोरगी आहे, ती तिथे नळाखाली आंघोळ करते. आणि इकडे आपल्या जरा ज्या आलशा आलशा मावशी आहेत ना, त्या इकडे काहीतरी भनभन करतात. आणि हे बघा, बघा किती जोरात पाऊस पडतो. बघा, इकडे पण दाखवतो मी तुम्हाला, बघा.
चलिए शुरू करते हैं।
अभी मजा आएगा ना भिड़ू।
मित्रांनो, बाहेर आता एक नंबर आता पाऊस पडतोय जोरात जोरात. आणि आमच्या घराच्या मागे ना मस्त एकदम असं तलाव साचून राहिलं पाणी, एकदम खूप जाम होऊन राहिलं इकडे पाणी, कारण की पाणी निघायला बाहेर जागा नाही. आणि तुम्ही बघू शकता बघा, इकडे आमची कामवाली इकडे जरा पाणी भरते बघा. तुम्ही बघू शकता, एकदम सगळे फाटे वगैरे सगळे भिजून गेले आणि आमच्या घरात पाणी यायला लागलं. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो अजून एक मावशी आपल्याकडे. आणि बाहेर तुम्ही बघू शकता, एवढ्या जोरात जोरात पाणी पडतं. आणि ही आमची आलशी कामवाली बाई बघा, हिला तर भांडी पण घासता नाही, तरी पण घासायला बसले बघा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा।
काय या काही बघा बघा, आलशी मावशी आहे ही, आलशी. आणि तुम्ही बघू शकता बाहेर एवढ्या जोराने पाऊस. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता किती जोरात जोरात पाऊस पडतोय. आणि समोर आपली रिक्षा लागलेली आहे आणि रिक्षेच्या बाहेर जरा गाड्या पण आहेत. तर मगाशी जरा पोरं आंघोळ करत होते, पण त्यांना पण जरा थंडी वाजायला लागली म्हणून ती पण आता घरात घरी गेलीत. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता इकडे मस्त सगळ्यांनी फाटी म्हणजे मस्त रचून ठेवलेले आहेत. आणि ती मस्त इकडे भिजतात. हा. आणि ते तिकडे एक पोरगी आहे, ती तिथे नळाखाली आंघोळ करते. आणि इकडे आपल्या जरा ज्या आलशा आलशा मावशी आहेत त्या इकडे काहीतरी भनभन करतात. हे बघा, बघा किती जोरात पाऊस पडतो. बघा, इकडे पण दाखवतो मी तुम्हाला, बघा. किती जोरात पाऊस पडतोय आणि सगळ्यांच्या फाटी मस्त भिजून गेलेल्या आहेत आता. आणि मस्त हवा पाणी चालू आहे. घरांचं पाणी या साईडला येतं. आणि ही बारकी मांजर बघा तुम्ही काय करते इकडे. तुम्ही बघू शकता तिकडे सगळं पाणीच पाणी झालंय. आणि किंवा आता पाणी आमच्या घरामध्ये येईल बघा, आणि त्या अख्खा घरामध्ये पाणी आलंय. आणि तुम्ही बघू शकता आणि इथं हे मस्त झाड वगैरे आहे, त्याला मस्त असे फळं झालेली आहे. कारण की बाहेर पाणी निघाला जागा नाही, कारण तिकडनं बिल्डरने कट्टा बांधून घेतला, तर त्याच्यामुळे तिकडनं पाणी जाण्यासाठी रस्ता नाही. मग इकडे आपलं पाणी इकडे आमच्या घरामध्ये येईल आता. बघू शकता, म्हणजे इकडे नाला झाला इकडे तयार. आणि तुम्ही बघू शकता, आता माझी बायको जरा इथे साफसफाई करायला झाली. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, माझी बायको आता जरा तिकडे गेले, कारण की तिकडनं पाणीच नाही जाईत. आता तुम्ही बोलत असाल की तू का नाही गेला, की तुम्ही बायकोला पाठवला. तर मित्रांनो, मी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय आणि माझी बायको तिकडे जरा हे करते, कारण की सगळा पाणी, घरावरचा पाणी सगळं इकडे येतो पाठीमागे, आणि पाठीमागे पाणी जायला जागाच नाही. तुम्ही बघू शकता इकडे. आणि सगळे फाटी वगैरे सगळे भिजून गेले. आणि जो आपल्या इकडे कबाडखाना आहे, तो पण आता आपल्याला रिपेअर करायला लागेल. आणि इकडे झाड आहे, झाडाच्या मागे कट्टा बांधून घेतलाय बिल्डरने, कारण की पाठीमागे पाणी जाण्यासाठी जागाच नाही. तर आता आपल्याला कट्टा फोडावा लागेल असं थोडाफार. तुम्ही बघू शकता, किती जोरात पाऊस पडतोय, पण पाऊस पण नाही जात आहे तिकडे. बघा, किती जोरात पाऊस पडतोय ना. आणि ही इकडे आमची जमीन आहे, आमच्या घरावरचा पाणी सगळं इकडे होतं आणि त्यांच्या घरामध्ये पण आता पाणी शिरलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता, या कट्ट्याच्या त्या साईडला पाणी जायला जागा नाही आणि सगळं पाणी इकडे साचून राहिलंय. आणि माझी बायको तिकडे खड्डा वापरते, कारण की पाणी निघण्यासाठी. तुम्ही बघू शकता, हे झालं. म्हणजे इथं आपण झाडं लावली. बाहेर एकदम आता जोरात पाऊस चालू आहे, काय दिसत पण नाही. या साईडनं जरा थोडीशी जागा आहे पाणी जाण्यासाठी, म्हणून तो सगळं पाणी इकडनं असं या साईडनं असं या साईडला पाठवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, किती जोरात पाऊस चालू आहे. एक बिल्डिंग सुद्धा दिसत नाही बाहेर कट्ट्याच्या त्या साईडला. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आता कांदेश कामावर गेलता आणि तो कामावरनं पळून आला, कारण की पाऊस जास्त पडत होता. कांदेश, जवळ ये, काय बोलशील?
आणि आमचं कारण आहे कामाच्या घरी आता पाऊस काही थांबत नाही ना, एवढा वीज चमकते का जीव खाल होतंय. वीज चमकले आता आम्ही घरी पळून आलोय. आता थोडा आंघोळ करता, मग घरी जाईल. मग ताप आला तर डायरेक्ट झोपूनच राहील.
कारण की ताप आला तेव्हा 2-3 दिवस जरा काम बंद राहील असं त्याचं म्हणणं आहे. आणि तुम्ही बघू शकता, तिकडे एकदम जोरात असा पाऊस पडतोय आणि आमच्या घराच्या पाठीमागे जर तलाव साचलाय.
तर गाईज, फायनली आता पाऊस थांबलेला आहे आणि आम्ही दोघं जरा इकडे बाहेर फिरायला निघलो आहे. तुम्ही बघू शकतात, सगळ्यांचं असं नुकसान झालेलं आहे. पाऊस थांबला, आता जरा गार गार वारा सुटला आणि ह्यो आमचा सुशील बोटल्या बघा जरा इकडे काय करतोय. असा त्याला कॅमेऱ्यामध्ये दिसायला पाहिजे फक्त. पण आता जरा थंडी वाजत चालली आणि आमच्या आलशी मावशी इकडे बघा काय करते. आणि सगळ्यांच्या फाटे वगैरे सगळ्या एकदम अशा भिजून गेलेत. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता, मस्त असा व्ह्यूज आहे. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा नक्की फॉलो करा. आणि तुम्ही बघू शकता जरा इकडे फाटे वगैरे कसे भिजलेत सगळ्या. आणि आमचा जो सुशील आहे तो बोलतो मला थंडी वाजते, मी चाललो होता, कारण की तो पावसामध्ये भिजत होता. तो बघा तिकडे काय करतो.